अमरावतीच्या राजकीय आखाड्यात गेल्या काही दिवसांपासून धगधगत असलेले भाजपामधील अंतर्गत वादाचे वादळ आता शांत होताना दिसत आहे. महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर भाजपामध्ये सुरू झालेले हे तक्रार सत्र आता पूर्णपणे वेगळ्या वळणावर येऊन ठेपले आहे. भाजपाच्या आक्रमक नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्यामुळेच पक्षाचा पराभव झाला असा गंभीर आरोप करत 22 माजी नगरसेवकांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे धाव घेतली होती. राणा यांना पक्षातून निलंबित करावे अशी मागणी करणाऱ्या या लेटर बॉम्बमुळे जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. या पत्राने भाजपामधील गटबाजी चव्हाट्यावर आली आणि विरोधकाच्या हाती आयते कोलती मिळाले होते. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाची एक विशेष समिती या प्रकरणाची चौकशी करेल आणि त्यानंतरच कडक निर्णय घेतले जातील असे स्पष्ट केले होते. मात्र हे वादळ जितक्या वेगाने आले होते तितक्याच वेगाने आता ते शमताना दिसत आहे. ज्या 22 माजी नगरसेवकाच्या नावे आणि स्वाक्षऱ्यांनी हे पत्र पाठवण्यात आले होते त्यातील अनेकांनी आता या पत्राशी आपला काडीचाही संबंध नसल्याचा पवित्रा घेतला. पत्रावर करण्यात आलेल्या आमच्या स्वाक्षऱ्या खोट्या आहेत असा धक्कादायक दावा करत या नगरसेवकांनी चक्क युटर्न घेतला आहे. इतकेच नाही तर नवनीत राणा या आमच्या खऱ्या नेत्या असून त्यांनी गेल्या 4 निवडणुकींमध्ये आम्हाला मोलाची मदत केली आणि पक्षाचाच अधिकृत प्रचार केला असा निर्वाळा आता हेच नगरसेवक देऊ लागले आहेत. नगरसेवकांच्या या अचानक बदललेल्या भूमिकेमुळे आता राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. हे पत्र नेमके कोणाच्या सांगण्यावरून तयार झाले? स्वाक्षऱ्या बनावट होत्या की दबावापोटी हा खुलासा केला जात आहे? या तक्रारीचा खरा सूत्रधार कोण? अशा अनेक चर्चांना आता उधाण आले आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात अमरावती भाजपामधील या राजकीय नाट्यांचा खरा चेहरा समोर येईल आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल यात शंका नाही.
नमस्कार, मी ऋषिकेश देशमुख, नवसारी प्रभाग क्रमांक 3 भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून इथे निवडून आलेलो आहे. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि सर्व युवा मित्रांचे खूप खूप आभारी आहे. त्यांच्या सहकार्यामुळे, माझ्या सहकारी मित्रांमुळे हा यश आम्हाला मिळालेला आहे आणि या यशामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व नेत्यांचे मी आभारी आहे. विशेष आभार म्हणजे माझ्या मार्गदर्शिका सौ किरणताई महल्ले, प्रवीण भाऊ पोटे, डॉक्टर नितीन धांडे सर आणि ज्यांनी मला या निवडणुकीसाठी पुढे केलं अशा आमचे ज्येष्ठ नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, DevendraFadnavis साहेब यांचे सुद्धा विशेष आभार आहे. आणि उल्लेखनीय आभार आहे आमच्या नेत्या भाजपच्या स्टार प्रचारक आदरणीय सौ नवनीतताई राणा यांचे आहे. कारण नवनीतताई राणांनी या प्रभागामध्ये जी महिलांसाठी सभा आयोजित केली होती आणि त्या सभेमुळे या प्रभागामध्ये वातावरण निर्मिती झाली आणि महिलांमध्ये ऊर्जा आली. त्या ऊर्जेमुळे आम्हाला भरपूर मतं मिळाले आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी न कळत त्यांनी नवनीतताईंनी बैठका घेतल्या आणि आमच्या चारही उमेदवारांना कशा पद्धतीने निवडून देता येईल त्या पद्धतीने नियोजन केले. त्यासाठी नवनीतताई राणा यांचे खूप खूप मी आभारी आहे व उल्लेखनीय आभार आणखी एक रविभाऊ राणांचे आहे की त्यांनी आमच्या पॅनलच्या विरोधात YSPचा एकही उमेदवार दिला नाही, त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.
जय श्रीराम.
मैं कुसुमबाई साहू, प्रभाग क्रमांक 6 से उम्मीदवार थी. माजी खासदार नवनीत जी राणा हमारे प्रचार के लिए आए थे. उनके प्रचार से मुझे कोई नुकसान नहीं हुआ. जय श्री राम.
नमस्कार, मी सौ माधुरी सुहास ठाकरे, प्रभाग क्रमांक 5, प्रवर्ग ब मधील BJPची विजयी उमेदवार आहे. आमच्या निवडणुकीदरम्यान आमच्या नेत्या सौ नवनीतताई राणा यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. यांनी माझ्या तिकिटासाठी खूप प्रयत्न केले आणि मला तिकीटसुद्धा दिलं. आणि निवडणुकी संदर्भात आमच्या प्रभागामध्ये आम्हाला ज्या ज्या काही समस्या उद्भवल्या त्या त्या ठिकाणी सौ नवनीतताई राणा यांनी स्वतः फोन करून त्या समस्या आम्हाला सोडवून दिल्या. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी धीरज प्रभाकरराव बारबुद्धे, भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 1 शेगाव राटगाव ब गटाचा उमेदवार. माझा फार थोड्या मतांनी निसटता पराभव या निवडणुकीमध्ये झालेला आहे आणि त्या पराभवाची सर्वस्वी जबाबदारी ही माझी स्वतःची आहे. माझा भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नेत्यांनी कसून प्रचार केलेला आहे. विशेषतः नवनीतताई राणा यांनी माझ्यासाठी प्रचारसभा घेऊन आणि त्यांचे कट्टर समर्थक सुधीर यावले अपक्ष उमेदवार असताना त्यांना माझ्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर आणून मला पाठिंबा घोषित करून मला चांगली मदतच केलेली आहे. त्यामुळं जे काही मीडियामध्ये सुरू आहे यावर माझा कुठलाही आक्षेप नाही आणि अशा प्रकारची माझी कुठलीही तक्रार नाही. धन्यवाद.
गणेशराव तानवेस, नुकत्याच अमरावती महापालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 2मधून निवडून आलेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहो. माझ्या प्रचाराच्या दरम्यान माझ्या प्रचार म्हणजे आमच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळेस त्यांचं श्रीमती स्वातीताई निस्ताने, रुंगारे आणि दादा कुलकर्णी आमच्या प्रचार कार्यालय उद्घाटन आपल्या अमरावतीच्या लोकप्रिय खासदार यांच्या मार्गदर्शनामुळे आणि मनोबल वाढवणाऱ्या भाषणामुळे आम्ही सर्वजण निवडून आलो. आम्हाला भरघोस मते मिळाली. सोबतच मी आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अध्यक्ष डॉक्टर नितीनजी भांडे, सोबतच विशेष प्रामुख्याने उपस्थित असलेले पंकजजी भोयर, माझे मार्गदर्शक माननीय प्रतापदादा अडसड, सोबत मार्गदर्शिका मरले या सर्वांच्या भाषणामुळे आम्ही निवडणूक जिंकलो. आणि विशेष आभार ते नवनीत भाभी राणा यांनी जे वेळोवेळी आमच्याबरोबर वाढवून आम्हाला विशेष मार्गदर्शन केलं आणि भरघोस मतांनी निवडून आलो. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी पूजा कौशिक अग्रवाल, प्रभाग क्रमांक 6, विलासनगर मोरबाग, भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार. हा विजय माझा एकटीचा नसून सर्वांच्या सहकार्य व आशीर्वादामुळे मिळालेला सन्मान आहे. या विजयामागे महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या व्यक्ती म्हणजे माननीय सौ नवनीत भाभी राणा.
त्या स्वतः माझ्या बूथवर आल्या. त्यांनी माझा प्रचार केला, जनतेशी थेट संवाद साधला, कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले आणि मतदारांमध्ये विश्वास निर्माण केला. त्यांच्या उपस्थितीमुळे माझ्या प्रचाराला एक वेगळीच दिशा मिळाली. आमच्या संघटनेला नवी प्रेरणा मिळाली. त्या शेवटपर्यंत आमच्या पाठीशी उभ्या राहिल्या. त्यांच्याच उपस्थितीमुळे, नवनीत भाभी राणांच्या उपस्थितीमुळे आम्ही जनतेमध्ये आपला एक विश्वास निर्माण करू शकलो आणि दारोदारी पोहोचून लोकांमध्ये आपली जागा आम्ही निर्माण करू शकलो. मी आज या प्रभागाची एक विजयी उमेदवार म्हणून सांगते की माननीय नवनीत भाभी राणा यांच्या उपस्थितीशिवाय माझा विजय शक्यच नव्हता. म्हणूनच मी माझ्या कुटुंबातर्फे, पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे आणि प्रभागातील सर्व मतदारांतर्फे माननीय सौ नवनीत भाभी राणांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय नरवणे, प्रभाग क्रमांक 6मधून विजयी उमेदवार आहे. माझ्यासाठी नवनीतजी राणा आमच्या नेत्या यांनी माझ्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्यांनी मला उमेदवारीसुद्धा दिली आणि आमच्या प्रभागातून 2 नगरसेवक आम्ही निवडून आलो. मी संजय नरवणे आणि पूजा कौशिक अग्रवाल. बाकी 2 उमेदवार थोड्या थोड्या फरकाने हरले. त्यामुळे नवनीत राणांनी आमचा खूप प्रचार केला, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं, पदयात्रा केल्या, सभा केल्या आणि आम्हाला विजयी करण्यात त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.